तर नमस्कार मित्रांनो, आता आपण नवीन फार्मवर भांडी आणल्यात. बघू शकता तुम्ही, इकडे भांडी वगैरे आणून झाल्यात. एक दहा दहा यांचा सेट घेतला आहे, चिकगाड आणलं आहे, सगळ्या गोष्टी अशा सर्व आणल्यात. स्टेप बाय स्टेप आता एक एक गोष्टी करून आपल्याला एक दोन ते चार दिवसामध्ये आपल्याला कोंबड्या आणायच्या आहेत. आणि कोंबड्या कुठे येणार आहेत तर डायरेक्ट आपण जो सुरुवातीला आपला सावर्ड्याचा जो फार्म आहे त्या त्या फार्ममधून डायरेक्ट पिल्लं जे आहेत म्हणजे मोठ्या कोंबड्या आहेत, म्हणजे जवळपास आता एक साडेचार महिन्याच्या आसपास काहीतरी बर्ड झाला असेल तो तो पूर्ण आपण आता इकडे घेऊन येणार आहेत ह्या फार्मवर. आणि तुम्ही बघत असाल तर फार्म किती सुंदर असं फार्म आहे, म्हणजे गवत आहे, मेन म्हणजे सावली आहे आणि सर्व व्यवस्थित आहे. दुसरी गोष्ट पक्ष्यांना सांगाल तर अख्खं वॉल कंपाऊंड आहे, शेड चांगलं झालं आहे. इकडे बघत असाल तर पूर्ण आंब्यांची बाग आहे आणि भरपूर अशी मोठी बाग आहे. त्या बागेमध्ये आपलं कुक्कुटपालन चालू होणार आहे लवकरात लवकर. या ठिकाणी पूर्ण अशा कोंबड्या फिरणार आहेत. आणि सुरुवात आपल्याला एक हजार छोटे पक्षी घ्यायचे आहेत आणि जवळपास घ्यायचे आहेत म्हणजे <laughs> आपणच इथे टाकणार आहेत. तर त्याच्यानंतर जो मोठा आहे जवळपास पाचशे साडेपाचशे तो घ्यायचा आहे. तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. इकडे आपण टाकीसाठी इकडे जुगाड केलेलं आहे. आणि बाकी तुम्ही बघत असाल तर पूर्ण शेड आता रेडी झाला आहे. तर हे थोडंसं साफसफाई पूर्ण करून घ्यायचं आहे. साफसफाई म्हणजे इन the sense काय करायचं आहे की इकडे आता एक मंडपसारखा काढायचा आहे, जेणेकरून पावसाचं पाणी आलं तरी पावसामध्ये कोंबड्यांना खाद्य वगैरे खाण्यासाठी आपण इकडे जुगाड करू शकतो. बाकी शेड पूर्ण व्यवस्थित झालं आहे. बघत असाल तर इकडे रिबीटने पूर्ण जाळी ही सोळा गेज आणि टाटाची आहे. एकवीस रुपये स्क्वेअर फीटने ह्या हिशोबाने पडले. याचा पूर्ण खर्चाचा व्हिडिओ येणारच आहे थोड्या दिवसामध्ये. बघत असाल तर बाकी इकडे आपल्याला इकडे कोबा करून घ्यायचा आहे नॉर्मली आणि सर्व एकदम व्यवस्थित असं झालेलं आहे. तर टोटल किती खर्च आला काय आला ते पूर्ण आपण इकडे दाखवणारच आहे. ते बघता बाकी मस्त एकदम व्यवस्थित सगळ्या गोष्टी. इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा जाळी आपली कंप्लीट झालेली आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने इकडे सुद्धा जाळी लावून झालेली आहे. इकडेही व्यवस्थित असं पॅक केलं आहे, म्हणजे काही येणार नाही या हिशोबाने. एक नॉर्मली छोटासा शेड मध्ये कोंबड्यांना बसण्यासाठी ते जुगाड केलं आहे. पण काय असतं, बऱ्याच वेळा आपण सांगतो पण सगळ्याच गोष्टी आपल्या ऐकत नाही आणि मग प्रॉब्लेम होतो. तर हे यांनी काय केलं की हे रिमूव्ह म्हणजे साफसफाई करायला म्हणून उचलून ठेवता येईल अशा पद्धतीने केलं आहे, पण थोडंसं कमजोर झालं ते. तर बऱ्याच वेळा काय होतं की फार्मर जे आहेत हे आपलं ऐकत नाही आहेत आणि त्या गोष्टी करतात. आता बघता तर पूर्ण असं हलतं आहे, तर असं नाही व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी जो एक इंचाचा पाईप वापरला आहे ना, या ठिकाणी दीड इंचाचा पाईप वापरायला पाहिजे आणि डायरेक्ट जमिनीमध्ये फिक्स केला तरी चालतो. डायरेक्ट तुम्ही आरपार इथे जरी ठेवला तरी चालला असता, काही इश्यू नसतो. पण ठीक आहे, या पद्धतीने पूर्ण कोंबड्यांना बसण्यासाठी जुगाड केलेले बघू शकता. हा कंप्लीट इकडून ते इथपर्यंत असं करायचं आहे. मध्ये इथून पार्टिशन्स आपलं येणार आहे. त्या पार्टिशन्समध्ये आपण काय करणार आहे तर कोंबड्या म्हणजे आहेतच, तर पिल्लं जे आहेत ते या पार्टिशनमध्ये इकडे आपल्याला पिल्लांची ब्रूडिंग करायची. त्या पद्धतीने सर्व आता सिस्टम झालं आहे. आता प्लंबिंगसाठी तिकडे टाकीचा जुगाड करायचा आहे आपल्याला. तिकडे टा टाकीचा जुगाड करायचा आहे, म्हणजे टाकी बसली, पाणी चालू झालं की आपल्या ह्या पूर्ण जागेमध्ये पक्षी फिरणार आहे. आणि इकडे आहे ना, इकडे असं स्लोप द्यायचा आहे, म्हणजे काय होईल की पक्ष्यांना चढायला वगैरे अशी उडून यायची गरज लागणार नाही. त्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन चालू आहे. या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने डायरेक्ट बसण्यासाठी करायचं आहे. म्हणजे सध्या एवढाच पोर्शन करायचा आहे, त्याच्यानंतर बाकीच्या पोर्शनमध्ये करायचं आहे. आणि तिकडे तो पार्ट आहे तो पिल्लांच्या ब्रुडिंगसाठी. याच्यामध्ये जास्त आम्ही सेक्शन का नाही केले, कारण आम्हाला भविष्यामध्ये इथून फक्त पिल्लं सेल करायचे आहेत. एकदा पॅरेंट झाला की आम्हाला जास्त सेक्शनची गरज लागत नाही. आम्हाला फक्त काय लागतं तर एक मशीन ठेवायला सेक्शन लागतं. त्यासाठी आपण त्या साईडला किंवा या साईडला मशीन ठेवणार आहेत आम्ही. नॅचरल हॅचिंग आपण करतच नाही. तर त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. बाकी इकडे बघत असाल तर ह्या साईडला आपल्याला ही जी मोकळी जागा भेटते, त्या साईडला असा विचार चालला आहे की आपण इकडे जी मशीन आहे हॅचिंग मशीन, तर ह्या साईडला म्हणजे हा जो राऊंडमध्ये इथे पोर्शन गेला आहे तर ह्याच शेडला कंटिन्यू करून इकडे मशीन, खाद्याचं नियोजन, सर्व भांडी वगैरे से जे काय असेल ते आपण इकडे स्टोअर करायचं या ठिकाणी. म्हणजे असंच एक नॉर्मली शेड तयार करून. बाकी एकदम मस्त झालं आहे. या ठिकाणी आपलं ब्रँडिंग येणार आहे. आणि बाकी बघताय तुम्ही पूर्ण फ्री रेंज एरिया प्रॉपर असं आहे. याच्यावर चढण्यासाठी आपल्याला लिसन वगैरे करावं लागणार आहे. म्हणजे आपल्याला जे सेकंड जे छोटी टाकी असणार आहे त्या टाकीमध्ये आपल्याला मेडिसिन साठी आपल्याला ते यूज करायचं आहे. बाकी एकदम व्यवस्थित अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत इकडे भविष्यामध्ये. तर झालं आहे आता बऱ्यापैकी. लाईटचं फिटिंग करून घ्यायची आहे. बाकी काही करायची गरज नाही आहे. हे जे आहे हे फक्त पसरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याच्यामध्ये नाही कोबा केला तरी पण नुसतं ठेवलं तरी चालणार आहे. त्या पद्धतीने पूर्ण असं करून घ्यायचं आहे. झाडं जी आहेत ना खालून थोडीशी कट करून घ्यायची आहेत. म्हणजे काय होतं की पक्ष्यांना व्यवस्थित असं आणि झाडांना मेन म्हणजे पाणी मारायला सुरुवात करायची आहे, कारण एवढी वर्ष झाली इथे त्यांचं लक्ष नाही आहे. तर आता आपण घेतलं आहे तर आपण याच्यावर आता पूर्ण यांना बोर्डो पेस्ट वगैरे किंवा चुना वगैरे हे मारून सगळं घ्यायचं आहे, कारण बऱ्याच झाडांना वाळवी लागले तर ते पूर्ण करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण स्टेप बाय स्टेप असं करणार आहेत. आणि इथे तुम्हाला प्रॉपर असे व्हिडिओ मित्रांनो येणारच आहेत. तर आता शेडचं काम पूर्ण झालं आहे, फायनल टप्प्यावर फक्त पक्षी सोडायचे आहेत. ते एक दोन चार ते चार चार दिवसामध्ये आपलं पूर्ण काम कंप्लीट होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ बघत चला. आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.